नमस्कार, आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. त्या अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, कमेंट करून जिल्ह्याचं नाव सांगा. मुंबई महानगरपालिका निवडणूक, काँग्रेस आणि शरद पवार यांची युती. वृत्तांत. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी रणधुमाळीसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे. नुकतीच काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीचा मुख्य उद्देश मुंबई महानगरपालिका निवडणुकीत बीएमसी इलेक्शन महाविकास आघाडीची वज्रमूठ कायम राखणे हा होता. काँग्रेसने यापूर्वी स्वबळाचा नारा दिला होता, मात्र बदलत्या राजकीय परिस्थितीत भाजपला रोखण्यासाठी शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याचे समजते. या बैठकीत जागावाटपाच्या सूत्रावर प्राथमिक चर्चा झाली असून मुंबईतील प्रभागांची फेररचना आणि मतदारांचा कल लक्षात घेता काँग्रेसला सन्मानजनक जागा मिळाव्यात अशी मागणी नेत्यांनी केली आहे. शरद पवारांनीही सर्व मित्रपक्षांना एकत्र घेऊन चालण्याचे संकेत दिले आहेत. जर ही युती प्रत्यक्ष मैदानात उतरली तर मुंबईच्या राजकारणात मोठे फेरबदल पाहायला मिळू शकतात. मुंबई पालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी काँग्रेस आता पवारांच्या पॉवर गेमचा आधार घेताना दिसत आहे. ही भेट केवळ औपचारिक नसून आगामी सत्तेच्या समीकरणांची नांदी मानली जात आहे. सुप्रिया सुळे यांचा इशारा, महाविकास आघाडी फुटल्यास इतर पर्याय. वृत्तांत. खासदार सुप्रिया सुळे यांनी मुंबईतील महाविकास आघाडीच्या भवितव्याबद्दल मोठे विधान करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीने एकत्र लढावे ही त्यांची ठाम भूमिका आहे. मात्र त्यांनी एक महत्त्वपूर्ण इशाराही दिला आहे की जर ही आघाडी काही कारणास्तव फुटली किंवा जागावाटपात एकमत झाले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस इतर पर्यायांचा विचार करण्यास मोकळी असेल. सुळे यांच्या या विधानाचा अर्थ असा लावला जात आहे की पक्ष आता कोणत्याही परिस्थितीत लवचिकता दाखवणार नाही. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी, विशेषतः शिवसेना .UBT आणि काँग्रेसने एकमेकांचा सन्मान राखावा असे त्यांना सुचवायचे आहे. भाजपच्या वाढत्या ताकदीला रोखण्यासाठी एकजूट आवश्यक आहे, पण जर घटक पक्षांमध्ये अंतर्गत संघर्ष वाढला तर राष्ट्रवादी आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी वेगळी वाट धरू शकते. सुप्रिया सुळे यांचे हे हिसाब मांडणारे भाषण आगामी काळात मित्रपक्षांवर दबाव निर्माण करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. ठाकरे बंधूंची युती, राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चेने राजकीय पारा चढला. वृत्तांत. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात चर्चेचा विषय म्हणजे ठाकरे बंधूंचे मनोमिलन. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याच्या बातम्यांनी संपूर्ण राज्य ढवळून निघाले आहे. विशेष म्हणजे या संभाव्य युतीला चक्क शिंदे गटाच्या एका आमदाराने आनंदानं आणि शुभेच्छा दिल्या आहेत. कौटुंबिक आणि राजकीय मतभेद बाजूला सारून दोन्ही ठाकरे गट एकत्र आले तर मराठी मतांचे विभाजन थांबून एक मोठी शक्ती निर्माण होऊ शकते. या युतीबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु 15 जानेवारीच्या मुहूर्तावर काही मोठे निर्णय होऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. भाजप आणि शिंदे गटाच्या आव्हानाचा सामना करण्यासाठी शिवसेना .UBT आणि मनसे एकत्र येणे ही काळाची गरज असल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. जर राज आणि उद्धव यांचे नेतृत्व एकत्र आले तर मुंबई आणि ठाणे पट्ट्यात विरोधकांना तगडे आव्हान मिळेल. शिंदे गटाने याला शुभेच्छा देऊन एक प्रकारे आपली राजकीय रणनीतीही सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला.
आहे. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर प्रहार. मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी. वृत्तांत. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर अत्यंत बोचरी टीका केली आहे. उद्धव गटासाठी मुंबई म्हणजे केवळ सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. ज्यांना आपली पोरं, पक्ष, कार्यकर्ते सांभाळता आली नाहीत, ते काय मुंबई सांभाळणार, अशा शब्दांत त्यांनी ठाकरेंच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शिंदेंनी पुढे असेही म्हटले की केवळ सत्तेसाठी आणि वैयक्तिक फायद्यासाठी मुंबईचा वापर केला गेला. महायुती सरकारने मुंबईच्या विकासासाठी अनेक प्रकल्प मार्गी लावले असून उद्धव गट केवळ भावनिक राजकारण करून जनतेची दिशाभूल करत असल्याचे त्यांनी सांगितले. राज आणि उद्धव यांच्या संभाव्य युतीवर त्यांनी भाष्य करताना ही युती स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी आहे असे सांगून त्याची खिल्ली उडवली. शिंदेंच्या या आक्रमक पवित्र्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संघर्ष अधिकच तीव्र होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शेतकरी ते नोकरदार, बँकिंगपासून सोशल मीडियापर्यंत हे 8 नियम 2 जानेवारीपासून बदलणार. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारांवर परिणाम करणारे महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. 2 जानेवारीपासून बँकिंग, कर्ज व्यवहार, डिजिटल पेमेंट्स आणि सोशल मीडियाशी संबंधित एकूण 8 नियम बदलले जाणार असून त्याचा थेट परिणाम शेतकरी, नोकरदार, व्यापारी तसेच सामान्य ग्राहकांवर होणार आहे. बँकांकडून क्रेडिट स्कोअर तपासणी अधिक कडक केली जाणार असून कर्जफेडीत उशीर झाल्यास त्याचा थेट परिणाम भविष्यातील कर्ज मंजुरीवर होणार आहे. शेतकऱ्यांच्या पीक कर्ज, ट्रॅक्टर कर्ज आणि वैयक्तिक कर्जाच्या हप्त्यांवर विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. डिजिटल व्यवहारांबाबत संशयास्पद हालचालींवर नियंत्रण वाढवण्यात येणार असून UPI, net banking आणि मोबाईल वॉलेट व्यवहारांवर बँकांचे अधिक निरीक्षण राहणार आहे. सोशल मीडियावरून दिल्या जाणाऱ्या फसव्या कर्ज जाहिराती आणि अनधिकृत कर्ज ॲप्सवर कठोर कारवाई केली जाणार आहे. KYC update न केलेल्या खात्यांवर मर्यादा येण्याची शक्यता असून नागरिकांना वेळेत कागदपत्रे अद्ययावत करावी लागणार आहेत. घरबसल्या 2 लाख रुपयांपर्यंतचे पीक कर्ज. केंद्र सरकारचे नवे डिजिटल पोर्टल. शेतकऱ्यांना आर्थिक मदत अधिक सुलभ व्हावी यासाठी केंद्र सरकारने नवे डिजिटल पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून आता शेतकरी घरबसल्या 2 लाख रुपयांपर्यंतचे पीक कर्जाचे अर्ज करू शकणार आहेत. या नव्या व्यवस्थेमुळे बँकांच्या फेऱ्या कमी होणार असून कर्ज मंजुरी प्रक्रिया अधिक जलद होणार आहे. अल्पभूधारक व मध्यम शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार असून कमी व्याजदरात पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. वेळेत बियाणे, खत आणि शेतीसाठी आवश्यक खर्च करता यावा, तसेच सावकारांच्या कर्जातून शेतकऱ्यांची सुटका व्हावी, हा या पोर्टलचा मुख्य उद्देश आहे. जमीन कागदपत्रे आणि KYC पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सोन्याच्या दराचा भडका. नवीन वर्षात 1,40,000चा टप्पा गाठणार का? वृत्तांता. सोन्याच्या दराने सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. सध्या परभणीसह अनेक शहरात 24 कॅरेट सोन्याचा दर 1,40,303 रुपयांवर पोहोचला आहे, तर 22 कॅरेट सोन्यासाठी 1,28,611 रुपये मोजावे लागत आहेत. जागतिक बाजारपेठेतील घडामोडी आणि गुंतवणुकीचा ओघ वाढल्यामुळे सोन्याच्या किमतीत ही विक्रमी वाढ झाली आहे. तज्ज्ञांच्या मते नवीन वर्षात 2026 मध्ये सोन्याचा दर 1,40,000हून अधिक वाढून नवा उच्चांक गाठू शकतो. या वाढदिमीमुळे लग्नसराईच्या काळात सर्वसामान्य ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. सोन्यात गुंतवणूक करणे आजही भारतीयांसाठी सुरक्षित मानले जाते, त्यामुळे किमती वाढूनही मागणीत मोठी घट झालेली नाही. मात्र मध्यमवर्गीयांसाठी आता दागिने घडवणे हे एक स्वप्न ठरत चालले आहे. चेन्नई आणि इतर प्रमुख शहरातही सोन्याचे दर प्रचंड वाढले असून या महागाईचा परिणाम दागिन्यांच्या व्यवसायावर होताना दिसत आहे.
सोन्याची ही घोडदौड कुठे थांबणार आहे, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. ईशान किशनचा धुराळा, 33 चेंडूत शतक ठोकत रचला जागतिक विक्रम. क्रिकेटच्या मैदानात ईशान नावाच्या वादळाने नवा इतिहास रचला आहे. विजय हजारे ट्रॉफी 2025-26मध्ये खेळताना ईशानने अवघ्या 33 चेंडूत शतक ठोकून सर्वांना थक्क केले. जागतिक क्रिकेटच्या इतिहासात इतक्या कमी चेंडूत शतक झळकवणारा तो पहिला खेळाडू ठरला आहे. या सामन्यात त्याच्या संघाने 50 षटकात 577 धावांचा डोंगर उभा केला, जो स्वतःमध्येच एक मोठा विश्वविक्रम आहे. बिहारच्या या खेळाडूने मैदानावर चौकार आणि षटकारांचा पाऊस पाडला. वर्ल्ड कपसाठी निवड झाल्यावर अधिक जबाबदारी जाणवली आणि त्यातूनच ही खेळी साकारली, अशी प्रतिक्रिया ईशानने दिली आहे. या कामगिरीमुळे क्रिकेट विश्वात त्याचे मोठे कौतुक होत असून आगामी वर्ल्ड कपमध्ये भारताची फलंदाजी अधिक मजबूत होईल, अशी आशा धानकांना वाटत आहे. चित्रपट धुरंधरचा धुमाकूळ, 2025 मधील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर. मनोरंजन विश्वात धुरंधर या चित्रपटाने कमाईचे सर्व जुने विक्रम मोडीत काढले आहेत. प्रदर्शित झाल्यापासून अवघ्या 19 दिवसात या चित्रपटाने 2025 मधील सर्वाधिक कमाई करणारी फिल्म होण्याचा मान मिळवला आहे. रणवीर सिंग आणि इतर तगड्या स्टारकास्टमुळे प्रेक्षकांनी चित्रपटगृहांमध्ये गर्दी केली आहे.